या, जाणून घ्या की डिजिसेफ आपल्या विमा एजंट्स POSPsला कसे सहकार्य करते. डिजिसेफ एक मिशन आहे, ग्रामीण भारताला सुरक्षित बनवणे. आम्ही आर्थिकदृष्ट्या पीक, पशुधन आणि इतर विमा उत्पादनांच्या माध्यमातून भारताच्या अविकसित ग्रामीण समुदायांना वित्तीय सुरक्षा प्रदान करतो. आम्ही विशेषतः शेतकऱ्यांसाठी डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे ग्रामीण समुदायाची सेवा करतो. डिजिसेफमध्ये आम्ही समजतो की विमा आणि PMFBY साठी विशेष ज्ञान आणि कौशल्याची गरज आहे. आम्ही आमच्या विमा एजंटला कशा प्रकारे समर्थन देतो? आम्ही एजंटला शारीरिक आणि डिजिटल प्रशिक्षण देतो. तालुका स्तरावर शारीरिक प्रशिक्षण, नियमित, दैनंदिन आणि मागणीनुसार डिजिटल प्रशिक्षण दिले जाते. आमच्या विमा एजंटला उत्पादन आणि प्रक्रिया माहिती, ॲनिमेटेड व्हिडिओ आणि स्थानिक भाषेतील व्हिडिओ यासारखे प्रशिक्षण साहित्य दिले जाते. आम्ही विमा केंद्रांसाठी बॅनर, पोस्टर्स आणि शेतकऱ्यांसाठी विमा संबंधित माहितीपत्रके यासारखी विपणन सामग्री देखील पुरवतो. आमच्याकडे 24/7 सपोर्ट हेल्पलाईन आहे. PMFBY साठी एक समर्पित कॉल सेंटर. डिजिसेफसह काम करण्याचे फायदे काय आहेत? वेळेवर पेमेंट आणि POSP साठी समर्पित संबंध व्यवस्थापकाची वैशिष्ट्ये. डिजिसेफ त्यांच्या विमा एजंटना प्रत्येक टप्प्यावर विक्रीपूर्व मार्केटिंग आणि जागरूकतामध्ये सहाय्य, विक्री समर्थन आणि मार्गदर्शन, विक्रीनंतर दाव्यांची निपटारा सुलभ करणे आणि व्यापक पोहोच समर्थन, सेवा मापदंड, देयके आणि धोरणाशी संबंधित बाबीवर शेतकरी आणि POSP ला वेळेवर सूचना पाठवते. डिजिसेफचे वचन. धन्यवाद. डिजिसेफसह ग्रामीण भारताला सक्षम करा.